नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक सात September, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसा उघडीप राहील, तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे, परंतु अधूनमधून जे आहे राज्यामध्ये पावसाला जे आहे दुपारनंतर काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि असेच जे आहे आपल्याला आता जे आहे आज आहे सहा September आणि आता सध्या जे आपल्या राज्यातील मराठवाड्यामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपला हवामान पूर्णकडे कोरडे राहील. फक्त विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे भाग बदलत थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडणार आहे आज रात्रीच्या दरम्यान. आणि तसेच जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये जवळजवळ आज फक्त जे आहे आज विदर्भामध्ये फक्त आज रात्रीच्याला मध्यरात्रीपर्यंतच पाऊस पडेल आणि त्यानंतर मध्यरात्रीनंतर राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपला हा हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त आज मध्यरात्रीपर्यंतच आपल्याला थोडंफार विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला थोडाफार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते, अन्यथा कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहणार नाही आज मध्यरात्रीनंतर. तर उद्याच्याला जे आपला उद्या दिनांक आहे सात September आणि उद्याच्याला आपला सकाळच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल. जसे आज आपल्याला जे आहे वातावरण जसे पाहायला मिळालेले आहे, उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. उद्यासुद्धा तसाच पाऊस पडणार आहे आज जसं पाऊस पडला. आणि उद्यासुद्धा जे आपल्या राज्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान सगळीकडे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होईल व जे आहे आपल्याला कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. उद्या सकाळपासून ते दुपारी बारा एक वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील व बाराच्या नंतर म्हणजे रात उद्याच्याला उद्या दुपारी बाराच्या नंतर राज्यामध्ये थोडाफार ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल आणि दोनच्या नंतर राज्यामध्ये दोन वाजल्यापासून ते सायंकाळी सहा सहा वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये भाग बदलत जोरदार तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा जो पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त जे आहे आ उद्याच्याला बा काही भागामध्ये जोरदार मुसळधार पाऊस पडेल तर काही भागामध्ये क रिमझिम पाऊस पडेल. तर आता मुसळधार पाऊस आपल्याला उद्याच्याला कोणत्या भागामध्ये पडणार आहे तर पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या दुपारी दोनच्या दरम्यान अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, पुसद, लोणार, खामगाव, चिखली, सिल्लोड तसेच अमरावती जे आहे अमरावती आणि हिंगोली, परभणी, नांदेड आणि जितूर तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारचे दुपारी दोनच्या दरम्यान आपल्याला जे आहे भाग बदलत थोडाफार जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उद्या दुपारी दोनच्या दरम्यान. आणि तसेच जे आहे क दुपारी त्यानंतर जे आहे सायंकाळी चारच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील मालेगाव, जळगाव तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, शिल चाळीसगाव, धुळे, परोडा, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर तसेच जे आहे अहमदनगर, बीड, जामखेड, माजलगाव, परळी, केज, करमाळा, बार्शी, लातूर, तुळजापूर आणि सोलापूर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दुपारी म्हणजे सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस फक्त या भागामध्येच राहणार आहे. म्हणजे आज उद्याच्याला फक्त जे आहे उद्या विदर्भातील आणि मराठवाड्यातील जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्याला दुपारीनंतर ते सायंकाळच्या दरम्यान भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल आणि हा पाऊस फक्त पंधरा ते अर्धा तासाचा राहील. त्यानंतर जे आहे पर परत एकदा पावसाला पाऊस उघडेल, परत पा दहा पंधरा मिनिटाचा पाऊस येईल आणि परत एकदा पावसाला उघडी पडेल. असाच पाऊस फक्त राहणार आहे आणि हा पाऊस फक्त सायंकाळी आणि दुपारच्या दरम्यान राहील. सकाळपासून ते जवळजवळ रा दुपारी दुपारपर्यंत जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल. शेतकऱ्यांनी आपले जे काही कामे असे राहिले असेल तर शेतकऱ्यांनी आपली कामे या दुपारच्या आधी जे आपले शेतकरी आपले करू शकतात. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, हा तर जो उत्तर महाराष्ट्रातील जो भाग आहे, उत्तर महाराष्ट्र तसेच जे आहे पुण्या साईडचा भाग, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये काय उद्याच्याला पावसाची शक्यता कमीच राहणार आहे. शक्यतो फक्त ढगाळ वातावरण राहील आणि पालघरमध्ये सुद्धा तसेच राहणार आहे. पालघर, मुंबई, पुणे, सातारा आणि जे आहे कोल्हापूर आणि सोलापूर आणि सांगली या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान काय पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडेल, फार काय मोठ म्हणजे पाऊस फक्त ढगाळ वातावरण राहील ना, हलका ते रिमझिम पाऊस पडेल या भागामध्ये. आणि पाऊस फक्त थोडाफार मुसळधार पाऊस आणि जोर जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस पडेल आणि ढगाळ वातावरण राहील. मराठवाड्यातील काही भागामध्ये म्हणजे जो परभणी आणि बीड साईडचा जो भाग आहे, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये आपल्याला जे आहे मराठवाड्यातील या भागामध्ये थोडाफार जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल. तो पण दुपारी दोनच्या नंतर दोन वाजल्यापासून ते सायंकाळी पाचच्या दरम्यान जो आहे या ठिकाणी पाऊस पावसाची शक्यता आपल्याला राहील. आणि विदर्भातसुद्धा जे आहे त्याच दरम्यान आपल्याला त्या दोन वा दोन वाजल्यापासूनच आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. दोन वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला जे आहे त्याच भागामध्ये आपल्याला जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. काही भागामध्ये जोरदार पडेल तर काही भागामध्ये हा थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल आणि जो पाऊस पडेल तो फक्त जे आहे पंधरा ते अर्धा तासाच राहील. काही गावामध्ये पडेल तर काही गावामध्ये क कमी पडेल. असाच पाऊस जे आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर उद्याच्याला फक्त जे आपल्याला मराठवाड्यातील काही भाग आणि विदर्भातील काही भाग, विदर्भातील संपूर्ण भाग, विदर्भातील जे जे जेवढे जिल्हे आहेत ते सर्व भागामध्ये आपल्याला उद्याच्याला भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील फक्त जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. नाशिक जे आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला थोडंफार फक्त रिमझिम पाऊस पडेल आणि ढगाळ वातावरण राहील. आणि जो जळगाव खा चाळीसगावचा जो भाग आहे या भागामध्ये थोडाफार जोरदार पाऊस पडेल, थोडाफार मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मग आणि तो दहा ते अर्धा अर्धा तासाचा पाऊस आपल्याला जे आहे त्या भागामध्ये पाहायला मिळणार. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्याला पावसाची शक्यता राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडं जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी. तर उद्याच्या हवामान अंदाज आपण या ठिकाणी आपण पाहिलेलाच आहे आणि आपण जसा अंदाज या ठिकाणी सांगितलेला आहे तसाच अंदाज आपल्याला जे आहे उद्याच्याला एकदम या ठिकाणी खरा होत आहे. आणि राज्यामध्ये आपण काल जसा अंदाज सांगितला होता त्याच त्यानुसार जे आहे राज्यामध्ये आज दिवसभर जे आहे वातावरण हवामान कोरडे राहील दुपारपर्यंत आणि दुपारनंतर काही भागामध्ये जो पावसाने जे आहे थोडीफार जोरदार ते मुसळधार पाऊस पडला काही भागामध्ये, तर काही भागामध्ये रिमझिम पाऊस पडला आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो जे आहे शेतकऱ्यांनी आपले जे शेतीची कामे असेल ते शेतीची कामे आपले जे आहे आपले शेतीची कामे शेतकऱ्यांनी आपली करावीत, कारण की राज्यामध्ये काय फार काय मोठा म्हणजे सारखा म्हणजे चालू राहणार पाऊस जे आहे सारखा राहणार नाही. फक्त जे आहे पंधरा मिनटं पंधरा ते अर्धा तासाचा पाऊस पडेल, पंधरा वीस मिनिटाचा, त्यानंतर जे आहे राज्यामधील पाऊस पुन्हा एकदा उघडेल, परत अर्धा तासाचा पाऊस पडेल आणि सायंकाळच्या दरम्यान राज्यातील हवामान पुन्हा एकदा हवामान कोरडे राहील आणि रात्रीच्या दरम्यानसुद्धा हवामान कोरडे राहील आणि सकाळच्या दरम्यानसुद्धा सकाळपासून दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.